मी डॉक्टर अमोल पवार. आज सावंतपूर हद्दीतील नळवाडीच्या बोंगाळेमळा आणि मोहितेमळा या मळ्याला जाणारा जो रस्ता आहे, जो शासनाने रस्ता दिलेला आहे, त्या रस्त्याच्या त्या कुंडल नाळा 240/2 ह्याच्यामध्ये आपण आता इथे उभा आहोत. तर यामध्ये हा जो दिसतोय तर आपल्याला हा कुंडल नाळा आहे, हा नैसर्गिक नाला आहे आणि हा कित्येक वर्षापासून या ठिकाणी पाणी वाहत आहे. तर 2013मध्ये या ठिकाणी बोंगाणे मळा आणि मोहिते मळा या ठिकाणी जाण्यासाठी ज्यावेळी ही रेल्वे लाईन सुरू झाली त्या काळापासून आज 2013पर्यंत त्या ठिकाणी फाटक होतं. तर ते फाटक शासनाने 2013-14च्या दरम्यान बंद करून या या सर्व सर्व ग्रामस्थांना येथील हा रस्ता त्यांना देण्यात आला आणि तो रस्ता हा या कुंडल नाल्याच्या मधून रस्ता देण्यात आला. वर्षातील 365 दिवसापैकी जवळजवळ 4 महिने, 100-120 दिवस या ठिकाणी या नाल्यामध्ये सतत पाणी असतं आणि ह्या पाण्यामधून इथल्या लोकांना ये जा करायला लागते. तर 2013-14 पासून सतत हे नागरिक, हे ग्रामस्थ हे प्रशासनाचा पाठपुरावा करून, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये असेल, तहसीलदार कार्यालयात असेल, आमदारांना असेल, खासदारांना असेल, रेल्वे प्रशासनाला असेल, या सर्व ठिकाणी त्यांनी पाठपुरावा केला. परंतु गेले 5-6 वर्ष हा जो रस्ता आहे, हा रस्त्याचा जो त्यांची मागणी होती की या ठिकाणी गेट तयार करून देण्यात यावं आणि त्यानंतर जी पुढची कारवाई, जसं प्रशासनानं, रेल्वे प्रशासनानं सांगितलेलं आहे की अंडरपास करून देतो, तर ती कारवाई तुम्ही नंतर करून घ्यावी. पण पहिल्यांदा या ठिकाणी यावर्षी सुद्धा महापुरामध्ये, महापूर ज्यावेळी आला तेव्हापासून, म्हणजे गेल्या 3 महिन्यापासून सतत पाणी या ठिकाणी वाहत आहे. जवळजवळ कमरेइतकं पाणी या ठिकाणी असतं. या कमरेइतक्या पाण्यातून इथल्या लहान मुलांना, शाळेतील मुलांना, वयोवृद्ध लोकांना, आजारी लोकांना इथून पलीकडं सावंतपूर गावामध्ये जाण्यासाठी हा एकमेव रस्ता असल्यामुळं या ठिकाणी जाता येत नाहीये, भयंकर त्रास होत आहेत. तर माझी अशी प्रशासनाला विनंती आहे की या ग्रामस्थांची जी मागणी आहे की या जो कॅनल आहे, हा जो नाला आहे, या नाल्यातून रस्ता जो दिलेला आहे तो कुचकामी आहे. ह्या रस्त्याच्या बदल्यात त्यांची जी मागणी आहे की 113 नंबरचं जे गेट पूर्वी पूर्वी होतं त्या ठिकाणी ते गेट तयार करण्यात यावं आणि लवकरात लवकर हे गेट तयार करून लोकांची सोय करण्यात यावी, अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी मागणी करतो.